मित्रांनो, कधी तुम्हाला असं वाटलंय का की तुमची कुणालाच किंमत नाही? लोक तुमचा अपमान करतात किंवा तुम्हाला कमी लेखतात. आजची ही कथा ऐकल्यानंतर तुम्ही स्वतःला कधीच कमी समजणार नाही. गौतम बुद्धांनी सांगितलेली ही गोष्ट तुमचं आयुष्य बघण्याचा दृष्टिकोन बदलून टाकेल. एकदा एक तरुण गौतम बुद्धांकडे आला आणि म्हणाला, बुद्ध, मला जाणून घ्यायचं आहे की माझ्या जीवनाची किंमत काय आहे. मी स्वतःला खूप सामान्य समजतो. बुद्धांनी त्याला एक चकाकणारा लाल रंगाचा दगड दिला आणि म्हणाले, याची किंमत बाजारून बाजारात जाऊन विचारू नये, पण लक्षात ठेव, हा दगड विकायचा नाही. तो मुलगा बाजारात गेला. सर्वात आधी तो एका फळ विक्रेत्याकडे गेला. फळ विक्रेता म्हणाला, हा दगड खूप छान दिसतोय, याच्या बदल्यात मी तुला दहा संत्री देईन. मुलगा पुढे एका व्यापाऱ्याकडे गेला. तो व्यापारी म्हणाला, हा तर दुर्मिळ दगड दिसतोय, मी तुला याचे एक हजार रुपये देईन. शेवटी तो मुलगा एका रत्नाच्या पारखाकडे गेला. त्या पारख्याने जेव्हा तो दगड पाहिला तेव्हा तो चकित झाला. त्याने मखमली कापड अंथरलं आणि त्यावर तो दगड ठेवला. तो म्हणाला, हा तर अतिशय दुर्मिळ असा रुबी मणिक आहे. माझं संपूर्ण दुकान विकलं तरी याची किंमत पूर्ण होणार नाही. हा अनमोल आहे. मुलगा धावत बुद्धांकडे आला आणि सगळं सांगितलं. बुद्ध शांतपणे म्हणाले, बाळा, तुझा प्रश्न होता की तुझ्या जीवनाची किंमत काय आहे. जसा हा दगड आहे तसंच तुझं जीवन आहे. फळ विक्रेत्यासाठी तुझी किंमत दहा संत्री होती, व्यापाऱ्यासाठी तुझी किंमत हजार रुपये होती आणि पारख्यासाठी तू अनमोल होतास. लोक तुझी किंमत त्यांच्या बुद्धी बुद्धीनुसार आणि त्यांच्या गरजेनुसार लावतील, पण तू स्वतःला काय समजतोस आणि तू कोणाच्या संगतीस राहतोस यावर तुझी खरी किंमत ठरते. तू सामान्य नाहीस, तू अनमोल आहेस. मित्रांनो, जर आजपर्यंत कोणी तुमचा अपमान केला असेल तर समजा की त्यांना तुमची किंमत समजण्याची दृष्टी नाही. स्वतःला ओळखा. ही कथा आवडली असेल तर लाईफ इन्स्पिरेशन मराठीला नक्कीच सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय.